आम्ही भगतसिंग राहतो, तिथं लय गर्दी असते, हमेशा 12 महिने तिथं घाण असते.
आम्हाला 50-50 वर्ष इथे राहिलं तर आमची पाण्याची सोय नाही, गटाराची सोय नाही.
पाणी द्या माणसाला, पाण्या वाचून मारू नका.
आम्हाला एकच उत्तर मिळतंय की आम्ही प्रयत्न करू, पण कधी? पब्लिक मेल्यावर.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. मतदार आश्वासनाच्या पुरात वाहून जातो की काय, अशा प्रकारची आश्वासनं सगळे राजकीय पक्ष देत आहेत. पण इथल्या शहरामध्ये, इथल्या वस्तीमध्ये, इथल्या लोकांना नेमकं कोणत्या समस्या अडखळीत येत आहेत व कोणकोणत्या गोष्टींचा, कोणकोणत्या समस्यांचा त्यांना सामना करावा लागणार आहे, त्यासाठी आज आपण आलो आहोत मुंबईतल्या राम मंदिर या परिसरात. चला तर मित्रांनो, आज पाहून घेऊया इथल्या लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत ते.
मोठ्या प्रमाणावरती बघायला गेलं तर रस्त्यांची थोडीफार खड्डे आहेत, पावसाचं पाणी वगैरे इकडे साठतं कधी कधी. समस्या बघायला गेलं तर इकडे म्हणजे असे जे गांजा पिणारे जास्त प्रमाणात, म्हणजे वेगवेगळे नशा करणारी पोरंही जास्त आहेत.
आम्ही भगतसिंग राहतो, तिथं लय गर्दी असते, हमेशा 12 महिने तिथं घाण असते. गल्लीमध्ये दुकानं सगळे जवळजवळ आले ना, त्यामध्ये पब्लिकला जायला तकलीफ होते, शाळेच्या पोराला जायला तकलीफ होते. आणि इथं सिग्नल असते बरोबर, ट्रॉफिक हवालदार नसतो, पोराला जायला लय तकलीफ होते.
संडास बाथरूमचा लय प्रॉब्लेम आहे.
बाथरूमची समस्या मोठ्या प्रमाणात
बरोबर आहे. ट्रॉफिक तर लय येते इथे. भरपूर ट्रॉफिक लय.
ट्रॅफिक लय. कंप्लेंट वगैरे कधी केली नाही कोणी इकडे?
नाही, इथे कंप्लेंट कोण मनावरच घेत नाही. आता हे बघा, हे काम, हे मैदान आहे, हे मैदान बघा, मैदान अजून आता इथं अदानीचं काम चालू आहे. मग
मैदानाचे किती वर्षापासून काम चालू आहे?
हे आत्ताच हे 2 महिन्यापासून चालू झालं आहे, बिल्डिंग व्हायला लागली इथे.
इकडे का?
मग मैदान आहे हे बघा, अण्णाभाऊसाठी मैदान आहे.
अच्छा, म्हणजे हे मैदान होतं, या मैदानाच्या ठिकाणी बिल्डिंग होते.
हा, बिल्डिंग व्हायला लागली, हे काय दिसतंय ना, काम चालू आहे बिल्डिंग इथे. परिवर्तन होणार आहे. आणि एकतरी आपल्या इथला मराठा टक्का कमी व्हायला लागला आहे आणि गुजराती टक्का जास्त आहे.
काय काय समस्या
आता बघा, आमची गटाराची सोय नाही. आम्हाला 50-50 वर्ष इथे राहिलं तर आमची पाण्याची सोय नाही, गटाराची सोय नाही, कचरा कोणी काढायला येत नाही. पाणी आम्हाला आज 6 वर्ष झालं पाणी भेटत नाही. पहिले तरी थोडं थोडं भेटायचं, आता तर अजिबात पाणी भेटणार नाही.
कंप्लेंट वगैरे केली का कधी?
आम्ही सारखं जातो, बीएमसीला जातो, त्या सिरकड पिल्याकडे जातो, पण आम्हाला पाणी काही भेटत नाही.
पावसाळ्यात पाण्याची खूप समस्या असेल.
हा, पावसात तर जरा बी पाणी नव्हतं, इकून तिकून आम्ही 4-4 हांडा आणायचो.
पाणी जमा करत होतो.
आणि पावसाचं पाणी जमा करून त्यांनी कपडे धुतली, आंघोळीला पण तीच आंघोळीला. खोटं बोलायचं नाही, जे आहे ते खरं बोलायचं.
आणि अजून कोणकोणत्या समस्येचा तुम्हाला सामना करावा लागतो इकडे?
कोण काय बोलतच नाही, येतच नाही बघायला. किती कंप्लीट कर, पर गटरात आता तुंबून गेले, पर गटरात कोणी साफ करेना.
तुम्ही कधी मोर्चे वगैरे काय काढले?
आम्ही मोर्चा बिरचा काय काढला नाही, पर बाया 4-4 5 बनी असं जातो, पर कोणी काय मनावर धरत नाही.
7 नंबर गली म्हणलं ना, म्हणतात तिकडं पाणी पुष्कळ आहे, पाण्याचा प्रश्न येतच नाही आहे, असे ते लोक बोलतात. इकडं कचऱ्यावाली नाही आहे, गटरवाली नाही आहे, पाण्याचा तर खूप त्रास आहे. आणि पावसात पावसाचं पाणी घेऊन जमा करून हे लोक वापरतात.
पावसात पाणी वापरू लागतं आपल्याला.
पावसामध्ये पण पाणी नाही.
BMC ला कधी तुम्ही लेटर
पुष्कळ घाण पाणी BMCला येत आहे, नळाला पाणी घाण येत आहे. आम्ही पुष्कळ प्रत्येक वेळा बाटल्या हा पाणी भरून नेलं, त्यांना दाखवलं, हा ठीक आहे होईल, आज होईल, उद्या होईल, हेच होत आहे. 6 वर्ष झालं कंप्लीट.
6 वर्ष झालं, म्हणजे तुम्ही या सगळ्या समस्येशी भिडताय.
भरपूर सगळे केलं आम्ही, पण कोण आमच्याकडे लक्ष देत नाही.
बरं, मग आता इलेक्शन येते, मग त्याआधी तुमची काय अपेक्षा आहे की तुमच्या इकडे कोणकोणत्या समस्या?
बघू आता आल्याच्या नंतर आम्हाला विचारल्याच्या नंतर आम्ही बी काहीतरी त्यांना बोलू ना, येऊ द्या तरी इथपर्यंत आमच्याकडे.
गटर, पाण्याची काय समस्या आहे तुमच्या इथे अजून?
काय काय समस्या आहे? हेच समस्या आहे आमची, आम्हाला पाणीच नाही. पाणी आणि आम्हाला गटरची व्यवस्था सोय पाहिजे आणि पाणी.
पहिलं पाणी द्या आम्हाला, आमची काय नाही मागतात, फक्त पाणी द्या आम्हाला.
पानी बिल्कुल आता ही
आणि गटार कोणी येत नाही.
बहुत परेशानी है.
आम्ही आमच्या गल्लीमध्ये आमच्या दरवाजाच्या समोरला आम्ही साफ करू, फक्त पाणी आम्हाला.
आम्हाला एकच उत्तर मिळतंय की आम्ही प्रयत्न करू, पण कधी? पब्लिक मेल्यावर प्रयत्न कधी करणार तुम्ही? 4 वर्षापासून हेच उत्तर आहे. फक्त सकाळी 6ला 10 मिनिटं पाणी येतं, 8 वाजता 10 मिनिटं पाणी येतं. तिथं गेलं की सांगतात किती नंबर आहेत. अरे एकाच नंबरला पाणी भेटत नाही, तुम्ही 10 नंबर घेऊन करणार काय?
इकडे आपण बघतोय मोठा
10 नंबर पाहिजे तुम्हाला, मग त्या 10 नंबरचं पाणी का देत नाही तुम्ही? बिल तर आमचं 1 रुपया कमी नाहीये. कोरड्या नळाचं 15,000 बिल आहे, तुम्हाला मी आज दाखवते माझ्या नळाचं. पाणी बिलकुल येत नाहीये, 10 मिनिटं लास्टला येत आहे. हाच प्रश्न BMC मधल्या मॅडमना बोलते की तुम्ही पाणी येत नाही, पाणी येत नाही असं बोलता, मग सर्वायवल कसं करता? मरू आम्ही, घरं सोडून जाऊ बिना पाण्याचं?
इकडे बघतोय आपण पाण्याचा किती मोठ्या प्रमाणात संघर्ष आहे.
घाण पाणी प्यायचं का आम्ही? घाण पाणी येते पूर्ण. अरे राहतो आम्ही, आमची मजबुरी आम्हालाच माहिती ना कसं राहतो ते. घरं विकून जाणार का माणूस पाण्यासाठी? ज्याच्या नळाला येते त्याच्या नळाून 2-2 हंडे पाणी घेऊन प्यायचं पाणी विकत आणतो. आमची पोरं 4-4 दिवस बिना आंघोळीची शाळेला जातात. हे प्रश्न BMCच्या मेन साहेबापर्यंत म्हणतात, आम्ही प्रयत्न करूच म्हणतात. हात जोडलं की म्हणतात तुम्ही नाटकं करता. करायचं कसं, राहायचं कसं ह्या जनतेच्या
स्वतः येऊन पण चौकशी करत नाहीत, स्वतः येऊन पण बघत
हात जोडून प्रयत्न केले की बाबा हा बाबा तुम्ही असं करा, तर म्हणतात तुम्ही नाटकं करताय हात जोडायचे.
इकडे आपण बघतोय पाण्याची प्रचंड अशी गंभीर समस्या दिसते, कारण पाण्यासाठी इकडच्या नागरिकांचा एक मोठ्या प्रमाणात संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय.
7 नंबर गल्लीमध्ये पाणी येतच नाही आम्हाला. आज 4 वर्ष झाले तेच चालू आहे.
4 वर्ष झालं इकडचे लोक संघर्ष करतायत.
4 वर्ष
आमची जुनी लाईन आहे पाईपाची, पण आमची लाईन असून आम्हाला तिकडची लोक पाईप टाकून देत नाही. आज किती 5 महिने झाले आम्हाला पाण्याचा एक थेंब पाणी नाही.
प्रश्न नको बोलू पाण्याचा.
आणि पाणी अजिबात पाईपाला पाणी येत नाही, काय करणार?
पाणी द्या आम्हाला, पाणी द्या बस आनंदानं. आम्हाला काय नाही करायचं, आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. पाणी द्या आम्हाला, भरपूर पाणी द्या.
खाली आम्हाला
पाण्याचाच त्रास आहे, बरोबर? काही नको आम्हाला, पाणी द्या तर आमचं सर्व होऊन जाईल. किती पाणी भरायचं वरचं?
अडचण काय, पाणीच नाही. पूर्ण एरियाला पाणी, नयानगरला पाणी. या 7 नंबर गलीने कोणचं पाप केलंय?
7 नंबर गलीला पाणी नाही. म्युन्सिपाल्टीत गेलं तर कुणी मोजत नाही. 400-500 रुपये पाणी नाही, उन्हाळ्याला बिल जास्त पाठवत्यात. पाणी नाही तर बिल कुठली भरायची? आज किती वर्ष झालं हे 7 नंबर गलीचा पट्टा पूर्ण कुणी मारलाय ना, त्याचा शोध लावा.
हे पाहू शकता मित्रांनो आपण, हे नळ होते एकेकाळी इकडे. आज या नळांच्या जागी आपण बघतो इकडे काय आहे ते.
हा नळ सोसायटीचा नळ आहे. मग आमच्या नळाला पूर्ण पाणी घाण येतं, म्हणून साठी आम्ही ह्या नळाला पाण्याला येतो. तरी आम्हाला पूर्ण ह्या गल्लीतले पैसे द्या, त्यांचं बरोबर आहे, पैसा द्या आणि पाणी भरा. पैसे देऊन कुणी बी भरू शकतंय. लाईट बिल येतो, पाण्याचा बिल येतो, द्यायलाच पाहिजे. लोक येतात तर इथं चिडचिड चिडचिड दुनियाभरचे भांडण असतं, लोक झगडे करतात, पाण्याला तुम्ही इकडे येताय काय करताय, पाणीच नाही तर करणार काय? आजार वगैरे असं काय आत्तापर्यंत तर नाही झालेलं, आणि इथनं होईल का नाही हे काय सांगता शकत नाही आहे, कारण घाण पाणी येतं, किटाणू पाण्यामध्ये असतातच, एकदम पिवळं पिवळं पाणी येतं.
अडचण वगैरे?
हे बघा, हे किती खर्च केलेला आहे
इकडे मोठमोठ्या मोटरी तू आपल्याला पाहायला मिळतील.
हे बघा, ह्या मोटरा, ह्या काही आम्ही नळ नवीन घेतलेले आहेत.
हे बघा, बघा,
ह्या काही लाईन, ह्या लाईनला एक गुंद पाणी येत नाही.
या सर्वांचा खर्च म्हणजे इकडच्या नागरिकांनीच केलाय का?
केला आहे स्वतःनच, आम्हीच खर्च केलेला आहे. आम्हाला कुणी मदत केली नाही, आम्हाला कुणी कुठल्या पक्षानं कुठल्या नेत्यानं दिलं नाही. अगर आम्हाला कुणी इलेक्शन चला बाबा आम्हाला मतदान द्या, तुम्हाला आम्ही पाणी देतो, असं काय नाही. आमच्या स्वतःच्या खर्चाने आम्ही केलेलं आहे.
इकडच्या लोकांची लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा फक्त हीच आहे की आम्हाला पाणी द्या.
पण किती
काय करायचं बाळा, पाणीच नाही आम्हाला लोकांना कॅन्डी घेऊन इकडे तिकडे फिरावं लागतं आणि बारीक बारीक ते बी असं येतं आहे, कसं प्यायचं सांग.
10 मिनिटं पाणी येतं घाण, आणि एकदम स्लो पाणी येतं, ही घाण पाणी येतं.
हे पहा, हे असं इकडचं पाणी पिण्यासारखं आहे का?
बघा ही पाणी, हे पाणी आम्ही कसं प्यायचं?
एकंदर इकडचे लोक,
फोटो काढा. हे पाणी कसं पिणार?
हे पहा, इथेही अशी पाण्याची समस्या आणि एवढी लहान लहान चिमुकली मुलं ह्या एरियात जर असतील तर कसं इकडच्या लोकांनी जीवन जगायचं?
हे पूजा,
हे बघा, बिल बघा.
ह्याला पाणी यावं ना, 10 मिनिटं पाणी आलं की जातं पाणी. आता पाऊस पडला तर ती निसर्गाचा आहे, पण जी सुविधा मिळाय पाहिजे ती मिळली पाहिजे ना, ती सुविधाच मिळत नाही.
काहीच नाही.
आणि झोपडपट्टीत मत मागाय कशी येतात? आता मला ही व्हायरस होत आहे का नाही तोपर्यंत 100 फोन येत्याल, तुला बोलायली मीडियाला म्हणून.
10-10 वेळा हात जोडतात, एकदा सोडून 10 वेळा आमच्याकडे यायचं, आम्हाला बोलायचं, आणि परत
आमच्याकडे यायचं सरकार कुणाचं आहे? अरे सरकार तुमचं आहे म्हणतं, सरकार गरीबाला लुटून पिसून खायला लागलं ना मिक्सरमध्ये. आता माझा फोन चालू होत्या, ही व्हायरस होत आहे का नाही तोपर्यंत.
मग बाकी
एकदा म्युन्सिपाल्टीत बोलून झालंय, मला 100 फोन आलेत. मी म्हणलं कुठं नेऊन कापून टाकायचं, टाका गोळ्या औषधाचं तरी तुमचं तरी टेन्शन मिटल. पाणी द्या माणसाला, पाणी वाचून मारू नका माणसाचे, हाय घेऊ नका पाणी वाचून.
पाण्यानेच लय लोक.
या 7 नंबर गलीत एकाला सुद्धा शिरू द्यायचं नाही आम्ही ठरवले. 350 घराची सोसायटी आहे 7 नंबर गली.
7 नंबर मध्ये एकालाही मत भेटणारच नाही.
आमच्या इकडे पाण्याची त्रास हा आहे की म्हणजे आमच्या दोन लाईनी गेलेल्या आहेत. एक आहे 12ची लाईन गेलेली आहे आणि एक आहे 6ची लाईन, जी हनुमान गल्लीमधून 6ची लाईन गेलेली आहे आणि ह्या साईडनी मस्जिद आणि चर्चच्या साईडनी 12ची लाईन गेली.
त्या 12च्या लाईनीला पाणी पुरेसं सगळ्यांना मिळतं आहे, पण तिथून जी म्हणजे एक जॉईंट लाईन गेली सेंटरमधून, जी मधून जी ही जॉईंट केलेली आहे, त्या 6च्या लाईनीला काही ठराविक लाईनीला पाणी आहे आणि ठराविक लाईनीला पाणी नाही, पण ह्या साईडच्या पाण्याचा त्रास सगळ्या नागरिकांना उद्भवतो आहे.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं, आपण या परिसरामध्ये आलेलो, इकडचा एक एक नागरिक पाण्याच्या थेंबासाठी तरसतोय, पाण्याच्या थेंबासाठी संघर्ष करतोय. आपण इकडच्या मोठ्या प्रमाणात महिला वर्गाच्या समस्या असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या असतील, त्या जाणून घेतल्या. आमची आपल्याला कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ आपण मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून सरकार व प्रशासनापर्यंत इकडच्या लोकांचा, इकडच्या नागरिकांचा आवाज पोहोचेल व यांना न्याय मिळेल.